आज आपण बनवणार आहोत तिळाच्या वड्या. यासाठी मी इथे 2 चमचे तूप घेतलेला आहे, 1 वाटी तीळ घेतलेला आहे आणि 1 वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहे. असं आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ सगळीकडून भाजले जातील. तीळ आता थोडेसे फुगलेले आहेत. अजून एक थोडा वेळ आपल्याला 1-2 मिनिटे तीळ परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले हे तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण गुळाचा पाक तयार करून घेऊयात. इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता मी गूळ टाकून घेते. गूळ सारखा हलवत राहायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हा गूळ वितळलेला आहे. आता पाक तयार झालाय की नाही हे कसं ओळखायचं, हे थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे डिशमध्ये आणि हे असं पाण्यामध्ये टाकायचं. ह्याची गोळी तयार होतीये. हे बघा, असा आवाज आला की हा पाक तयार झालाय. आता आपण ह्यामध्ये थंड केलेले तीळ टाकून घेऊया. हे चांगलं आपण असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया.
आता आपण हे पळपूट लाटण्याला मस्त छानपैकी असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे आता तीळ काढून घ्यायचे. आणि हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायचे. हे बघा, हे गरम गरमच असताना आपण हे अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण ही वडी थंड झाल्यानंतर काढून घेणार आहे. हे बघू शकता, ह्या वड्या आपण काढून घेऊया. एका वाटीमध्ये 20 ते 25 वड्या होत आहेत. हे बघा, मी तुम्हाला आता मोडून दाखवते.